नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की येत्या 5 ऑगस्ट रविवारी या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येणार आहेत आणि शेवटचा सोमवार हा 2 सप्टेंबरला आहे. तर या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची तुम्ही जास्तीत जास्त सेवा उपासना करायची असते. मग ही सेवा कोणतीही असो, मग तो रुद्राभिषेक असो किंवा श्रावणी सोमवार तुम्ही करत असाल, ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, लक्ष्मीची सेवा करतो, लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो, भगवान विष्णूंची सेवा करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपण नेहमी करतच असतो. पण त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची सेवा करण्याचा असा सर्वात महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना असतो. मैत्रिणींनो, तर या श्रावण महिन्यामध्ये आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं हे पाहणार आहोत. हे पारायण करत असताना बऱ्याच लोकांच्या मनात अनेक प्रश्न येत असतात, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. सर्वात प्रथम म्हणजे हा ग्रंथ. तर ग्रंथ कोणता आहे बघा, शिवलिलामृत पारायण म्हणजे शिवलीलामृत हा ग्रंथ असतो. तर हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या ग्रंथ डेपोमध्ये, बुक डेपोमध्ये मिळून जाईल किंवा तिथे नसेल मिळाला तर तुमच्या जवळपासच्या स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळेल. मैत्रिणींनो, आपण शिवलिलामृत पारायण करत असताना काही नियम पाळायचे आहेत. तर हे नियम कोणते आहेत आणि ते कशा प्रकारे आपण पारायण करू शकतो हे पाहूयात. शिवलिलामृत पारायण श्रावण महिन्यामध्येच का करावं बरं? कारण आपल्याला जन्म देणारे हे ब्रह्मदेव आहेत, तर आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि आपल्याला मुक्ती देण्याचं काम हे मात्र भगवान शिवशंकर करतात. म्हणून भगवान भोलेनाथांची या महिन्यामध्ये आपण थोडी जरी सेवा केली ना तरी भक्तांच्या हाकेला धावून येणारे असे आपले भोलेनाथ आहेत आणि म्हणून आपण यावेळी भगवान शिवशंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, म्हणजेच काय तर आर्थिक समस्या असतात, तर कोणाला अपत्यप्राप्ती हवी असते, तर कोणाला कर्जमुक्ती हवी असते. आयुष्यामध्ये आपली कोणतीही इच्छा असू देत, या शिवलीलामृत पारायणामुळं ती इच्छा आपली पूर्ण होते. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धेने आपण पूर्ण भावनेने आणि श्रद्धेने भगवान शिवांचे पारायण करायला हवं.
त्यांच्या मनोकामना जे भक्त श्रद्धेने करतात त्यांच्या मनोकामना भगवान शिवशंकर, आपले भगवान भोलेनाथ नक्कीच मनोकामना पूर्ण करतात. तर या दिव्य ग्रंथ, हाच दिव्य ग्रंथ म्हणजे शिवलिलामृत पारायण. मैत्रिणींनो, हे पारायण किती दिवसाचं करावं? सर्वप्रथम हे पारायण करत असताना तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. मग यामध्ये या ग्रंथामध्ये 15 अध्याय आहेत, तर यामधले 14 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि 15वा सुद्धा वाचायचा आहे. काही ग्रंथामध्ये 14च अध्याय आहेत, तर काही ग्रंथामध्ये नवीन आलेल्या ग्रंथामध्ये 15 अध्याय आहेत. अध्याय थोडे मोठे आहेत, त्यामुळं तुम्ही या जे पारायण करणार आहात ते पारायण तुम्ही 3 दिवसाचं न करता 7 दिवसाचं सुद्धा करू शकता. मैत्रिणींनो, आपला मासिक धर्म वगैरे असेल तर आपण काय करायचं आहे बघा, हे पारायण सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते हे पारायण कोण करू शकतं, तर स्त्रिया किंवा पुरुष दोघंही हे पारायण करू शकतात, किंवा विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील तर ते सुद्धा हे पारायण करू शकतात. तुमची मुलं सुद्धा हे पारायण करू शकतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे हे पारायण करत असताना 3 दिवसाचं जर तुम्ही पारायण करणार असाल तर हे पारायण करत असताना तुम्हाला 3 दिवसामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये 5 अध्याय, दुसऱ्या दिवसामध्ये 5 अध्याय आणि तिसऱ्या दिवसामध्ये 5 अध्याय असे हे 15 अध्याय तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. हे अध्याय थोडे मोठे आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळ लागणार वाचण्यासाठी, म्हणून तुम्ही अशी वेळ निवडा की जी वेळ तुम्हाला रिकामी वेळ असेल तुमची, त्या वेळेमध्ये तुम्ही हे पारायण करायला घ्या. मैत्रिणींनो, पारायण करायला घेत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अध्याय मोठे आहेत, त्यामुळे काय होतं, तुम्हाला पाठदुखीचा, कंबरदुखीचा वगैरे त्रास असेल, पायदुखीचा, तर हे पारायण करत असताना तुम्ही 7 दिवसाचं पारायण करा, कारण हे अध्याय मोठे आहेत आणि त्याला वाचण्यासाठी सुद्धा तितकाच वेळ देणं आवश्यक आहे. म्हणून ज्यावेळी तुम्हाला वेळ आहे त्याच वेळी तुम्ही हे पारायण करा आणि पारायण करत असताना संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, हे पारायण तुम्ही 3 दिवस किंवा 7 दिवस असं करू शकता. आता पारायण करण्याच्या अगोदर संकल्प करायचा आहे फक्त. आता या महिन्यामध्ये तुम्ही कधी करायचं आहे, तर श्रावण महिना हा पूर्ण महिना भगवान शिवशंकरांची सेवा आणि उपासना करण्यासाठी अतिशय पवित्र महिना मानला जातो. म्हणून या महिन्यामध्ये आपण केव्हाही या पारायणाला सुरुवात करू शकतो. तर तुम्हाला जर मासिक धर्म वगैरे असेल किंवा काही कारणामुळे तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्या तारखेच्या अगोदर किंवा नंतर तरी तुम्हाला 7 दिवस हे पारायण करायचं आहे, सुरुवात करायची आहे या पारायणाला.
जर तुम्ही 7 दिवसाचं करणार असाल तर हे पारायण करत असताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, तसंच ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर परान्नसुद्धा वर्ज्य करायचं आहे. कांदा लसूण पूर्णपणे तुम्हाला या पारायणामध्ये वर्ज्य करायचा आहे. फक्त 7 दिवसांमध्येच जर तुम्ही पारायण करत असाल तर अतिशय उत्तम, पण ज्या लोकांना शक्य आहे त्या लोकांनी 3 दिवसामध्ये सुद्धा हे पारायण करू शकतात. प्रत्येकी ते 5-5 अध्याय तुम्हाला क्रमशः 5-5 अध्याय असं दररोज वाचायचे आहेत. आता हे पारायण तुम्ही या पारायण करण्यासाठी मांडणीची गरज आहे का, पूजा मांडणीची? तर नाही. हे पारायण करत असताना आपल्या प्रत्येकाच्या घरी शिवपिंड असते, शिवांची मूर्ती नसते बघा, पण शिवपिंड प्रत्येकाच्या घरी असते. तर मग ही पिंड जी आहे त्या पिंडीला तुम्ही सर्वप्रथम अभिषेक घालून त्याच्यानंतर या पारायणाला सुरुवात करू शकता. पारायणामध्ये ग्रंथ तुम्हाला कोठेही हलवायचा नाही. ज्या पहिल्या दिवशी तुम्ही जिथे ठेवलाय त्याच जागेवरती तुम्हाला तो ग्रंथ ठेवून तो पूर्ण होईपर्यंत तिथून हलवायचा नाही हा ग्रंथ. हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. त्याच्यानंतर पारायण करत असताना सुतक विटाळ वगैरे आलं तर काय करावं? तर पारायण करत असताना सुतक विटाळ वगैरे आलं तर आपण गुरुचरित्राचं पारायण कसं दुसऱ्यांकडून करून घेतो, पण शिवलिलामृत पारायण हे आपण स्वतः करायचं असतं. म्हणूनच मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की जे तुमचे मासिक धर्म किंवा दुसरं काही काम असेल तर ते काम होण्याच्या अगोदर किंवा काम झाल्याच्या नंतर तुम्ही कराल तर अतिउत्तम. बाकी जे नियम आहेत ते तर चालूच राहतील. फक्त तुम्हाला या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही परान्न वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि हे पारायण करत असताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. आणि नैवेद्यामध्ये दररोज आपण भगवान शिवशंकरांची जी पिंड आहे त्या पिंडीला आपण दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य कोणता दाखवायचा? तर अतिशय साधा सोपा असा नैवेद्य आहे. फक्त दही भाताचा सुद्धा तुम्ही दररोज नैवेद्य दाखवू शकता. काही किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे भाजी पोळी, चपाती भाजी, वरण भात बनेल त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि या पारायण काळामध्ये तुम्हाला उपवास वगैरे करायची काही गरज नाही आहे. फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की कांदा लसूण मात्र वर्ज्य करायचा आहे. आता या पारायणाला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तो कसा करायचा ते थोडक्यात सांगते या ठिकाणी. सर्वप्रथम तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये एक फूल, थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू घ्यायचं आणि त्याच्यावरती एक चमचाभर पाणी, एक पळीने एक पळी पाणी घ्यायचं आहे किंवा चमचा एक पाणी घ्यायचं आणि आपल्या गोत्राचं नाव, आपलं नाव, आपलं गोत्र कोणतं आहे, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र असं म्हणून आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. पारायणाच्या अगोदर, फक्त चालू करण्याच्या अगोदर एकदाच संकल्प करायचा आहे आणि ही इच्छा बोलून जे आपण हातामध्ये अक्षदा वगैरे घेतलेले आहेत, अक्षदा, फुलं, हळदी कुंकू हे त्या ताम्हणामध्ये आपल्याला सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर परत 3 पळ्या हातामध्ये पाणी घेऊन ते सुद्धा ताम्हणामध्ये आपल्याला सोडायचं आहे. आणि हे करत असताना फक्त आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही संकल्प करायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करायचा आहे. आणि पारायण करण्याच्या अगोदर अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे भगवान तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला 11 बेलपान किंवा बेलपत्र जे आहे ते 11 बेलपत्र तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत जवळपासच्या मंदिरामध्ये. जर तुमच्या जवळपास मंदिर नसेल तर तुमच्या घरामध्ये जे भगवान शिवशंकरांची पिंड आहे त्या पिंडीवरती तुम्हाला ही 11 बेलपत्र व्हायची आहेत, अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यानंतर संकल्प करून मग पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण करण्यासाठी जर शक्य असेल तर तुम्ही सफेद वस्त्र, पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता किंवा पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. पांढऱ्या रंगाचं कोणतंही वस्त्र तुम्ही या ठिकाणी पारायणाच्या वेळी घालायचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ते म्हणजे पारायणाचं या उद्यापन कसं करायचं. तर या पारायणाचं उद्यापन करत असताना तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं म्हणजेच 1.25 किलो तांदूळ आणि सफेद रंगाचं पांढऱ्या रंगाचं वस्त्र हे तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि ते असणाऱ्या गुरुजींना किंवा भटजींना हे तुम्हाला दान करायचं आहे. किंवा जर तिथे गुरुजी नसतील तर तुम्हाला हे एखाद्या गोरगरीब अशा व्यक्तीला हे दान करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये दान करण्याला खूप महत्त्व असतं, म्हणून हेच या पारायणामुळं जेव्हा आपण पारायण करतो त्याच्यामुळं आपल्या हातून वस्त्रदान किंवा अन्नदान असं होत असतं आणि म्हणूनच आपल्या मनोकामना पूर्ती या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे निश्चितच होतं. श्रावण महिन्यामध्ये जो कोणी व्यक्ती अन्नदान किंवा वस्त्रदान करतो त्याच्यावरती भगवान शिवशंकरांची, भोलेनाथांची कृपा ही नेहमी राहते. म्हणून अशा प्रकारे तुम्ही हे उद्यापन करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी तुम्हाला घरामध्ये कोणाला जेवायला वगैरे घालायची काही गरज नाही, फक्त अशा प्रकारे तुम्हाला दान तेवढं करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही निश्चितच करा आणि अशा प्रकारे पूजा आणि उद्यापनसुद्धा करा. बघा, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू दे, नक्कीच भगवान शिवशंकर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत.
तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या.